महाराष्ट्रामध्ये यावर्षीची जी भरती प्रक्रिया आहे ती एकोणीस जूनपासून म्हणजे परवा बुधवारपासून सगळीकडे एकाच दिवशी सुरू होणार आहे. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा यावर्षी एकावन्न पोलीस शिपायांच्या जागा आणि चार ड्रायव्हरच्या जागा यांच्याकरता ही भरती एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. मागच्या वर्षी आमच्याकडे सहाशे वीस पदांसाठी भरती झाली होती आणि ती अत्यंत वस्तुनिष्ठ, अत्यंत पारदर्शक आणि कोणताही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम न येता ती भरती झाली आणि त्यामुळे याही वर्षी ही भरती तशाच पद्धतीने व्हावी याकरता आज आम्ही माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांची मीटिंग घेतलेली आहे. काल गेल्या दोन दिवसापासून ही सगळी तयारी या ठिकाणची सुरू आहे, ती अंतिम टप्प्यात आहे आणि याविषयीची त्यांना सगळी प्रक्रिया माहीत करून घेणं, त्यांच्याकडनं पुन्हा पुन्हा त्या प्रक्रियेविषयीच्या ज्या खाचाखोचा आहेत त्या त्यांना समजावून सांगित सांगणं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की भरती अत्यंत निष्पक्ष, अत्यंत वस्तुनिष्ठ, अत्यंत पारदर्शक स्वरूपात का करणं आवश्यक आहे, ती कशी केली गेली पाहिजे, त्याच्यासाठी प्रत्येकाचं रोल किती महत्त्वाचा आहे. कारण आपण सगळेजण या भरती प्रक्रियेमधनं कुठून कधी ना कधी आलो, त्यावेळेला ही भरती प्रक्रिया मग ती यू पी एस सीची असो, एम पी एस सीची असो किंवा एखाद्या जिल्हा पोलीस प्रशासनाची असो, ती भरती प्रक्रिया वस्तुनिष्ठ होती, इम्पार्शियल होती, न्यूट्रल होती, म्हणून आपण या ठिकाणी आलो. आणि आता आपण इथे आल्यानंतर आपली जबाबदारी आहे की अशी ही कुठलीही भरती प्रक्रिया असेल तर ती न्यूट्रल राहिली पाहिजे. त्याच्याकरता जर सी पी म्हणून आणि पोलीस कॉन्स्टेबल म्हणून प्रत्येकानं आपला रोल दिला पाहिजे आणि त्याकरता आम्ही आज सगळं ब्रेनस्टॉर्मिंग करत होतो. या भरतीच्या अनुषंगानं मला सर्व उमेदवारांना सांगायचं आहे की ही भरती प्रक्रिया एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे. आम्ही यावर्षी जाणीवपूर्वक कमी कॅन्डिडेट्सला दिवसा बोलवलेलं आहे, कारण अनेकांना अशी शंका असू शकते की पाऊस आहे तर पावसामध्ये जास्त कॅन्डिडेट झाले तर त्याच्यात गोंधळ होईल का. तर आम्ही या ठिकाणी जवळपास पाचशे ते साडेपाचशेच कॅन्डिडेट दिवसाला बोलवलेले आहेत. मागच्या वर्षी आम्ही भरती करताना हजार कॅन्डिडेट्स बोलवले होते, यावर्षी ते पाचशे ते साडेपाचशे आहेत. त्यांना प्रत्येकाला त्या संबंधीचा जो काही एस एम एस किंवा हॉल तिकीट आहे ते गेलेलं आहे. हे उमेदवार या भरती प्रक्रियेत ज्यावेळेला येतील त्यावेळेला त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ते ज्या ठिकाणी लवकर आल्यानंतर थांबावं यासाठी आमच्या बाजूलाच गणेश हॉल आहे. त्यानंतर इथे आल्यानंतर त्यांची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आमच्या नवरंग हॉलमध्ये होईल, त्याच ठिकाणी त्यांची हाईट आणि चेस्ट केली जाईल आणि त्या हाईट आणि चेस्ट ही सुद्धा पूर्णतः ते तंत्रज्ञानावर आधारित आहे, जे ज्या तंत्रज्ञानामध्ये कोणतीही चूक होत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये मॅन्युअल चुका यावेळेला कोणत्याही होणार नाही अशा प्रकारचं तंत्रज्ञान मागच्या वर्षी वापरलं होतं आणि तेच तंत्रज्ञान यावर्षी पुन्हा वापरण्यात येणार आहे. त्यामध्ये जे कॅन्डिडेट पात्र होतील त्यांना मग मैदानी चाचणीसाठी जा येऊ दिलं जाईल. यामध्ये बायोमेट्रिक सगळ्या कॅन्डिडेट्सचे केले जाणार आहेत. मैदानी चाचणीसुद्धा आर एफ आय डी या तंत्रज्ञानावर असणार आहे आणि त्याच्यामुळे कोणतंही त्यामध्ये मानवी हस्तक्षेप नाही. आणि हे जे आर एफ आय डी तंत्रज्ञान आहे हे अतिशय अत्याधुनिक आहे आणि अतिशय निर्दोष असावं नि निर्दोष आहे आणि ते पुन्हा या ठिकाणी परवापर्यंत त्याचे वेगवेगळे डेमो घेऊन आम्ही कॅन्डिडेट्सला अतिशय प्रॉपर ऑब्जेक्टिव्ह अशी ही हे तंत्रज्ञान उपलब्ध करून देणार आहोत. या भरती प्रक्रियेमध्ये उमेदवार आल्यानंतर त्यांचा जो काही गुण असतील ते गुण देतानासुद्धा की एक कॅन्डिडेटचे ला किती मार्क्स मिळाले हे त्याच्या पुढचा कॅन्डिडेट किंवा त्याच्या मागचा कॅन्डिडेट यांची स्वाक्षरी असणार आहे, जे त्यांना माहिती नसणार की कोण आहे. त्यामुळे त्यामध्ये ती काउंटर सिग्नेचर असणार आहे की त्याच्यामध्ये मुळे न्यूट्रॅलिटी, इम्पार्शियलिटी मेंटेन होईल. या प्रत्येक प्रक्रियेची त्यांना माहितीसुद्धा करून दिली जाणार आहे. आणि त्या त्या दिवशी हा निकाल लागण्यापूर्वी सर्व कॅन्डिडेटला ब्रीफिंग केलं जाणार आहे आणि ब्रीफिंगसाठी आम्ही या ठिकाणी वॉटरप्रूफ असं जे छत आहे ते उभारत आहोत मैदानाच्या दोन्ही बाजूने. आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेला भरती प्रक्रिया व म्हणजे फिजिकल पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर जे लेखीसाठी एकाच दहा प्रमाणामध्ये निकाल जो घोषित होईल तो निकालही अतिशय पारदर्शकपणे आम्ही त्यांना ब्रीफिंग करून देणार आहोत. या भरती प्रक्रियेसंबंधी काही कॅन्डिडेटची अशी शंका असेल की पावसामुळे काही परिणाम होईल का, तर याबाबत आम्हाला सक्त सूचना आहेत की जर पाऊस आला, पावसामुळे जर भरती प्रक्रिया हे केली तर आम्ही बरोबर तिथे भरती प्रक्रिया चार दिवसानंतरची वेगळी तारीख देऊन त्यांना आम्ही ती त्या प प्रक्रियेत सामावून घेणार आहोत. आणि त्यामुळे कोणत्याही उमेदवारावर कुठलाही अन्याय होणार नाही. भरती म्हणजे पाऊस आला आणि धोधो पावसामध्ये कोणालाही धावावं लागणार नाही, त्याला त्या कुठलाही परफॉर्म करावं लागणार नाही की जेणेकरून कोणावरती अन्याय होईल. त्याबरोबरीनं काही कॅन्डिडेट्सना एकापेक्षा जास्त पदांसाठी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यामुळे त्यांचं जर समजा एखाद्या पदासाठी दुसरीकडे जर त्यांना तारीख आली असेल तर अशा उमेदवारांनी त्यांना आम्ही या प्रेस नोटमध्ये एक मेल I D दिलेला आहे, त्या ठिकाणी त्यांनी संपर्क साधायचा आहे. असे उमेदवार आल्यानंतर आम्ही त्यांना चार दिवसानंतरची अशी वेळ की ज्या दिवशी त्यांची दुसरीकडे क्लॅश होणार नाही अशा पद्धतीने वेळ देणार आहोत. म्हणजे या ठिकाणी सर्वांना सामावून घेण्याचं धोरण आहे, कुठल्याही उमेदवारावर अन्याय होणार नाही. म्हणजे माझा आजच्या दिवशी ठाणे शहरला आलं होतं आणि आज तुमच्याकडे आजच्या दिवशी आलं तर मला या प्रक्रियेतनं तुम्ही काढून टाकाल असं होणार नाही. त्यांनी तो पुरावा दिला तर तो पुरावा दिल्यानंतर प्रत्येक कॅन्डिडेटला ती योग्य ती संधी दिली जाणार आहे. तर याबाबत कुठल्याही उमेदवारांनी मनात कोणताही श कोणती शंका बाळगू नये. तसंच मी पोलीस आयुक्त म्हणे म्हणून आवाहन करतो की या भरती प्रक्रियेला सगळीकडेच यापूर्वीसुद्धा अत्यंत पारदर्शक आणि निष्पक्ष करण्यासाठी खूप मोठी यंत्रणा झटत असते, पण अशा वेळेला काही कॅन जे ज्याला आपण समाजकंटक असतात, समाजविघातक लोक असतात, ते काही वेळेला उमेदवारांची जी काही एक अँझायटी असते, रेस्टलेसनेस असतो किंवा त्यांच्या मनात असलेली जी इन्सिक्युरिटी असते त्याच्यामुळे अशा कॅन्डिडेट्सना फसवण्याचे प्रकार होतात.
या बाबतीमध्ये आपण प्रत्येकाने सजग राहावं. आपण यापूर्वीची महाराष्ट्र पोलिसांच्या सर्व भरती ज्या आहेत ही अत्यंत निष्पक्ष झालेल्या आहेत. यामध्ये कोणत्याही प्रकारचे तंत्रज्ञानच असल्यामुळे यामध्ये कोणताही स्कोपच कुठे नसतो आणि तरीही तुम्हाला कोणी जर समजा अशा प्रकारे फसवलं किंवा फसवण्याचा प्रयत्न करत असेल तर तात्काळ ही गोष्ट आपण आमच्या कंट्रोल रूमला किंवा या ठिकाणी उपस्थित असलेल्या कोणत्याही अधिकाऱ्याला सांगावी. आम्ही त्याच्यावरती तात्काळ कारवाई करू. आमची जी संपूर्ण टीम आहे या टीममधला प्रत्येक घटक जो आहे हा निष्पक्ष, पारदर्शक, वस्तुनिष्ठ अशा भरतीसाठी कटिबद्ध आहे आणि वचनबद्ध आहे.
Audio Jungle.